मल्हार प्रेमाचे भाग एकोणीस, Judgement of the Vishwanath. मी सत्यजित. तिसरी कानाखाली बसली होती. आता मात्र मल्हारने नेमकं काय केलंय याचा विचार करून डोकं गरगरलं माझं. तिसऱ्यांदा मारलं म्हणजे माझा रेकॉर्ड मोडला मल्हारने. डॅडने आज पहिल्यांदा असा मल्हारवर हात उगारला होता. डॅड! शिवांशला प्राजू आंटीच्या हातात देत सई पुढे झाली. अरे का मारतोय? काय झालंय? कुणाला मारलंय? जास्त लागलंय का त्याला? सईने विचारलं. विचार ना तुझ्या भावाला. स्टाफमधला नवा मुलगा आहे, परिचर म्हणून काम करतोय. त्याला मार मार मारला याने, कारण स्टाफमधल्या एका मुलीने याला येऊन सांगितलं की त्याने तिच्यावर तिच्यावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला. काय? मधुमम्मा, सई आणि मी एकाच वेळी ओरडलो. कोण आहे मुलगा आणि मुलगी कोण आहे आणि मला हे का नाही सांगितलं गेलंय मल्हार? मी विचारलं. डॉक्टर साहेब, मुलीचं नाव इथे आत्ता उघड करणं योग्य नाहीये. कदाचित म्हणून मल्हारनेही कुणाला काही सांगितलं नसेल. आणि कुणाला कशाला विचारणार ना तो? लोक याच्याकडे तक्रारी घेऊन आले तर निकाल फक्त हाणामारीतून लावणार का हा? डॅड, मुलीच्या इज्जतीचा प्रश्न होता. आज तिच्यासोबत काही झालं असतं तर आश्रमाचं आणि दौलतवाडीचं नाव खराब नसतं का झालं? आणि मुळात हे लोक असं करूच कसं शकतात? मुठी आवळत मल्हार म्हणाला. अरे पण अशा तक्रारींना प्रोसेस असते मल्हार. ट्रस्ट आहे आपली. मुद्दा ट्रस्टीज समोर मांडायला हवा होता. गरज पडली असती तर पोलिसांना बोलावलं असतं, पण तू तुझा निर्णय घेऊन टाकलास. संचालक आहेस तू, राजा नाही, हे विसरलास तू. डॅडचा आवाज अजूनही अग्रेसिव्ह होता. डॅड, काय मीटिंग घ्यायच्या? काय त्या बिचाऱ्या मुलीला सांगायला लावायचं सारखं सारखं की काय झालं तिच्यासोबत? मला नाही वाटत असं काही करायला पाहिजे. स्त्रीच्या अब्रूशी खेळला त्याला तिथेच ठेचला पाहिजे. म्हणजे तोच काय, लांब लांबपर्यंत कुणाची ना हिंमतच नाही झाली पाहिजे. मल्हार बोलला नव्हता तर जोरदार बरसला होता आता. त्याच्या डोळ्यात तो राग. आताही तो माणूस समोर आला असता तर जीव घेतला असता त्याने, असंच वाटत होतं त्याच्याकडे बघून. एवढं धुवायच्या आधी शहानिशा तर करायचीस. मल्हारने एक दीर्घ श्वास घेतला. तुमच्या लग्नाच्या आधी जेव्हा मम्माला त्या टवाळ मुलांनी छेडलं तेव्हा तुम्ही शहानिशा केली होतीत का? मम्माच्या म्हणण्यावर विश्वास ठेवूनच धुतलं होतात ना त्यांना? त्याने डॅडच्या डोळ्यात पाहत प्रश्न केला. वाटलं डॅड आता निरुत्तर होतील, कारण सर्वच अवाक झाले होते. तुझ्या आईला मी पूर्णपणे ओळखत होतो, प्रेमात होतो तिच्या. माझ्यासाठी ती फक्त कोणी मुलगी नव्हती. तुलना करताना डोकं ठिकाणावर ठेवत जा आणि कुणाचं अनुकरण करता नाही. विश्वा, काय झालंय? चुकलंय का काही? मुलीवर अतिप्रसंग करणाऱ्या मुलाला जर त्याने मारलंय तर योग्यच केलंय.
मधुमम्मा ठामपणे म्हणाल्या, तेच तर चुकलंय ना मधू, यावेळी चुकलाय तो. तो मुलगा निर्दोष आहे. हा सगळा कारभार त्या मुलीने केलाय. तीच त्याच्या पाठीमागे लागली होती. गोष्ट जमून नाही आली तर तिने चक्क असा आरोप लावलाय, खोटा. काय? सर्वांनी एकाच सुरात विचारलं. ही पिढी कुठे जाते कळत नाहीये मधू. यांना यांचा स्वाभिमान दुखावला म्हणून बदला घेण्यासाठी स्वतःची अब्रू किंवा दुसऱ्याचा जीव गेला तरी चालतोय, पण या लोकांचं फावतं कारण आपल्यासारखे मूर्ख आहेत इथे. मल्हारकडे पाहत डॅड म्हणाले, काय खोटा आरोप? नाही म्हणजे कसं? डॅडने मोबाईल त्याच्यासमोर धरला. तिने तक्रार करायच्या काहीच क्षण आधीचं सीसीटीव्ही फुटेज होतं. लिफ्ट जवळच्या आडोशाला ती त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करताना दिसत होती आणि तो निघून जात होता. तिने हात पकडला आणि त्यांनी झिडकारलं तर ती प्रचंड खवळलेली दिसत होती. तिच्या हातवाऱ्यांवरून ती काहीतरी धमकी देताना दिसली आणि थोड्याच वेळात मल्हार आल्यावर ती मल्हारकडे तक्रार करताना दिसली. हे सरळ स्पष्ट होतं की ती खोटं बोलत होती. मल्हारने डोकं गच्च दाबून घेतलं. आता त्या डोळ्यात त्या मुलीबद्दल प्रचंड चीड होती. ती तिने खोटं, थांब तिचा बेत बघतो आता, दातोट खात तो म्हणाला. तिला आधीच भूमिगत केलंय मी. माहीत होतं हे कळलं तर तू तिला सोडणार नाहीस. <laughs> घ्या, हा काय करणार हे डॅडला आधीच माहीत. आधी तिला भूमिगत केलं म्हणे. अरे पण एवढं सगळं घडलं, तू मला का बोलला नाहीस कान्हा? मी मल्हारला विचारलं. घरी कार्यक्रम होता सत्यादा, तू किती आनंदी होतास, शिवाय घरात पाहुणे. आज रात्री मी सांगणार होतोच तुला, पण मला खरंच एक क्षणही वाटलं नाही रे की ती मुलगी खोटं बोलतीये. काय मूर्खपणा आहे हा. इगो दुखावला म्हणून अब्रूचा विचार नाही केला तिने. मला काय खरं कळणार नव्हतं, मूर्ख कुठली. पण मल्हार, मूर्ख ती नाही, तू आहेस. तिने सांगितलं आणि कुठलाही विचार न करता तू सरळ त्या मुलाला शिक्षा दिलीस. उलट ती हुशार आहे, तिला माहीत होतं की तू गरम डोक्याचा आहेस. तिचं फावलंय खरं तर. डॅड म्हणाले. हो खरंय, चुकलो मी. मल्हार मान खाली घालत म्हणाला. का करतोस रे असं? कितीदा सांगितलं, कितीदा सांगितलं डोकं शांत ठेवत जा. काय मिळालं आज? हां, आम्ही मेलोय का? आम्हाला न सांगता परस्पर निर्णय घेऊन टाकतोस तू. अजून किती समजून घ्यायचं रे तुला? मधुमम्मा त्याला मारत मारत बोलत होत्या. तो अगदी स्तब्ध उभा, खाली मान घालून ऐकून घेत होता आणि मारही खात होता. मधू, नको संताप करूस. खूप समजून घेतलं आपण, पण याला सुधरायचंच नाहीये. वाटलं होईल मोठा तेव्हा समजेल, पण नाही. हा हट्टीपणा आपणच कुठेतरी चुकलोय त्याला घडवण्यात.
नो डॅड, असं नका म्हणू, असं नका म्हणू, मी मी चुकलोय. खरंच राग इतका डोक्याबाहेर गेला की. बरं मला सांगा काय करायचंय? पोलीस स्टेशनला जायचंय का? केस केस होईल का माझ्यावर? हां? त्याने अगदी सहज विचारलं. कसली केस कान्हा? तो मुलगा फिर्यादच देत नाहीये. तो म्हणतोय माझा अपघात झालाय आणि हे पोलीस तुला अटक करतील असं वाटतं तुला? त्यांचं काम अर्ध करतोस तू नेहमी, आणि तू त्याला अशा ठिकाणी बोलावून मारलायस जिथे सीसीटीव्ही नाहीच आहे. ठीक आहे, मी गुन्हा कबूल करतो, करा मला अटक, निर्विकारपणे म्हणाला तो. चौथी कानाखाली. काय समजतो स्वतःला? प्रामाणिकपणाचा ब्रँड अँबॅसिडर? तुला काय वाटतं तू काय आहेस? हा, माझी फॅक्टरी पणाला लागणार आहे. आश्रमाचं नाव आता आता कुठे मोठं होत आहे ते पणाला लागणार आहे. तुला अटक वगैरे झाली तर तुझ्या सत्यादाची सगळी मेहनत, तुझ्या ताऊचं नाव सगळंच धुळीला मिळणार आहे रे. माझे इन्व्हेस्टर्स मला जाब विचारतील, कंपनीचे शेअर्स डाऊन होतील, माझे लोक काळजीत पडतील. तुला समजतंय? खरं तर तुला खूप मोठी शिक्षा करावी असं वाटतंय मला, पण दुर्दैव तुझ्यापेक्षाही काही महत्वाच्या गोष्टी आहेत माझ्या आयुष्यात आणि त्यासाठी तुला मी अटक होऊ देऊ शकत नाहीये. अरे कान्हा, काय रे, तू खोडकर आहेस, आयुष्याबद्दल गंभीर नाहीयेस, तुझ्या आवडी वेगळ्या आहेत हे समजतंय आम्हाला. याचा अर्थ असा नाहीये की तू मनात येईल तसं वागावंस. पुढच्या आठवड्यात फॉर्म भरायचा आहे आणि तुझं हे वागणं, ही तर गुंडगिरी झाली कान्हा. माझा मुलगा गुंड आहे का? मधुमम्मा रडत रडत म्हणाल्या. हो, गावगुंडच आहे आपला मुलगा. मधू हा माज आहे त्याचा. जे नाव त्याच्या पुढे लागलंय ना त्याचा माज. विश्वनाथ देशमुख या नावाचा माज बोलतोय हा. हा माज मी उतरवूनच राहीन. आज जर मी याला शिक्षा दिली नाही तर ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक ठरेल. मधू. डॅड शांत हो तू, सई पुढे होत म्हणाली. साऊ आणि डॉक्टर साहेब, तुम्ही आज त्याची कुठलीही बाजू घेणार नाही आहात. तुमच्यावर राग करायची माझी इच्छा नाहीये. डॅड, तुम्ही म्हणाल ती शिक्षा मान्य आहे मला, मल्हार मान खाली करत म्हटला. गुड. मग ज्या गोष्टीचा माज करतोस ना, माझं नाव इथून पुढे तुझ्या नावापुढे लावायचं नाहीस. डॅड, माझा जीव घ्या पण ही शिक्षा मला देऊ नका. तुमचं नाव माझं अस्तित्व आहे. आभाळ सगळीकडे असतं डॅड. एक विशिष्ट ठिकाणाहून त्याला काढून घेता येत नाही. मल्हारच्या वाकचातुर्यावर काय बोलायचं या विचारात डॅडही पडले. मल्हार, अरे काय नेता होशील रे तू? नेता लोकांनी निवडून दिलेला राजा असतो अरे, आणि राजा कधीही एकतर्फी निर्णय घेत नाही. तुझ्या सरपंच पदाला उभं राहायच्या निर्णयाला मी पाठिंबा देऊ शकत नाही. असा नेता मला निर्माण करायचा नाहीये आणि मला वाटतं इथे असलेल्या प्रत्येक व्यक्तीला हे पटत असावं.
असा नेता हवाय तुम्हाला ज्याचे निर्णय म्हणजे हाडं मोडणं असतात? तिथे असलेल्या सर्वच लोकांच्या माना खाली गेल्या. मान्य डॅड, मी नाही उभा राहणार सरपंच पदासाठी, पण प्लीज माझा राग करू नका आणि तुमचं नाव मी सोडू शकत नाही. बर, पण मग प्रायश्चित्त काय करशील मल्हार? त्या मुलाला किती मारलंयस तू. अरे लातूरच्या एका दुष्काळग्रस्त भागातून चार पैसे मिळतील या आशेने आलेला मुलगा आहे तो. कोरड्या ठाक शेत जमिनीवर काहीही पीक घेता येत नाही म्हणून घर खर्चासाठी त्याच्या पगाराचा आता हातभार लागत होता मल्हार. तो आता निदान वर्षभर काही करू शकेल असं नाही वाटत मला. काय करायचं सांग ना. अरे बोल ना हरामखोर. डॅड पुन्हा त्याला मारायला धावले. विशू दादा शांत हो, प्राजू आंटी मध्ये पडत म्हणाल्या. मधुमम्माने तर खालीच बसून घेतलं. काय शांत होऊ प्राजू? अगं माझं नाव धुळीला मिळवलं याने. डॅड शांत व्हा. मान्य आहे त्याची पद्धत चुकलीये, पण अजाणतेपणी झालेली चूक आहे ही. माफ करा त्याला. आता समजलंय त्याला. आपण बघू त्या मुलाचं काय करता येईल. आपली जबाबदारी येतो. नाही डॉक्टर साहेब, याला प्रायश्चित्त करावंच लागेल. जे बोलाल ते मान्य आहे डॅड. तो मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहून पुन्हा कमवायला लागेपर्यंत तू त्याची सेवा करायची आहेस. तो पूर्ण बेडरेस्ट असेपर्यंत त्याचं सगळं गादीवर करायचं असेल आणि ते तूच करशील, फक्त तूच मल्हार. अभिकडे कटाक्ष टाकत डॅड म्हणाले. अभिने नजर खाली केली. मान्य, मल्हार म्हणाला. त्याचा पगार बंद होणार नाही. शिवाय तेवढाच पगार तू तुझ्या खिशातून द्यायचायस, नुकसान भरपाई म्हणून. मान्य. मान्य काय मान्य? कुठून देणारे पैसे? संचालक म्हणून मानधन घेत होतो ते तुमचं लोन फेडण्यात जात आहे. मधुमम्मा म्हणाल्या. तो त्याचा प्रश्न. लोकांचं काम दुसऱ्याच्या शेतात मजुरी कर हवं तर, पण पैसे कमाव म्हणाव. महिन्याला त्याच्या घरी तुझे पैसे पोहोचले पाहिजेत. नाही पोहोचले तर गाठ माझ्याशी आहे. हो, मल्हार शांतपणे म्हणाला. आणि त्याची सेवा करायची म्हणजे त्याच्या सोबत राहावं लागेल. तेव्हा आपल्या घरातले सगळे ऐशो आराम, लक्झरी बाजूला सारून शेतातल्या घरात राहायला जायचं. माझ्या घरात तोपर्यंत पाय ठेवायचा नाही जोपर्यंत तो मुलगा ठीक होत नाही. डॅड, हे नको. म्हणजे तुम्हाला मम्माला सोडून संबंध तोडत नाही आम्ही. घर तुझं आहेच, पण वेगळं राहून बघ जरा काय काय लागतं जगण्यासाठी, जाणवेल तुला. पैसा कमवताना किती डोकं शांत ठेवून काम करावं लागतं. नाहीतर तुझ्या लेखी जगणं म्हणजे तुझी भक्ती, तुझे मित्र, तुझं तत्वज्ञान. जरा बाहेर राहून बघ. पोट उपाशी राहिलं तरीही तितकीच भक्ती करता येते का देवाची, हे बघ जरा. अशा वेळी मित्र किती साथ देतात आणि तुझं तत्वज्ञान महिन्याकाठी संपलेल्या पैशात काही भर घालतं का हे बघ. आणि हो, तुझे हिशोब खरंच एवढे चुकतात का हेही बघ.
It's time to see life closely my dear. डोळे मिटून दूध पिण्याचे दिवस संपले तुझे. डॅड शांतपणे म्हणाले. स्मितहास्य त्यांच्या चेहऱ्यावर आणि तसंच्या तसंच मल्हारच्या चेहऱ्यावर. शेवटी पकडलंच. मान नकारार्थी हलवत मल्हार म्हणाला, तूच चान्स दिलास. खांदे उडवत डॅड म्हणाले. आम्ही सर्व प्रचंड गोंधळलेलो. म्हणजे आधीच सगळं समजलंही. विश्वनाथ होता तो. योग्य वेळी मुसक्या कशा आवळायच्या हे माहीत होतं त्याला. पण शेवटच्या दोन ओळींसोबत दोघांच्या ओठांवरचं ते हसू आम्हा सर्वांच्या आकलनापलीकडे होतं. तो विश्वनाथ आणि हा मल्हार, काही खरं नाहीये. क्रमशः. हम्म, मल्हार आता एक साधं आयुष्य जगणार. बघू काय होतंय आता.